जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेल्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. दहशतवाद्यांनी बेधडक गोळीबार करत हा हल्ला घडवून आणला. ही घटना गेल्या काही वर्षातील सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्यांपैकी एक मानली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया देत दहशतवाद्यांना आणि त्यांच्या समर्थकांना कठोर शिक्षा देण्याचा इशारा दिला आहे. ते जगाच्या पाठीवर कुठेही लपले असले तरी त्यांना शोधून काढून कठोरात कठोर शिक्षा केली जाईल, असेही मोदींनी ठामपणे सांगितले आहे. या संदर्भात पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जगातील अनेक प्रमुख देश भारतासोबत उभे राहिले आहेत. यामध्ये कोणते देश भारतासोबत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारताने पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा बंद केला, तसेच 48 तासांमध्ये पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचा आदेश दिला. त्यावर पाकिस्ताननेही भारताविरोधात 6 निर्णय घेतले आहेत. भारतासोबत सुरू असलेला व्यापार बंद करण्यात आला आहे. भारताच्या माध्यमातून इतर कोणत्याही देशासोबत व्यापार करण्यात येणार नाही. भारतीयांचा सार्क व्हिसा रद्द केला. भारतीय उच्च आयुक्तालयातील लष्कर सल्लागारांना भारतात परतावं लागणार आहे. वाघा अटारी बॉर्डर बंद करण्यात आली आहे. इस्लामाबादमधील भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांची संख्या 30 वर करण्यात आली आहे. भारतीय विमानांसाठी पाकिस्तानी एअरस्पेस बंद होणार आहे. असं जरी असलं तरी अनेक मुस्लिम जगातील आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेले देश आज भारताच्या पाठीशी उभे आहेत. कतार, जॉर्डन आणि इराक हे त्यात प्रमुख देश आहेत ज्यांनी स्टेटमेंट जारी करून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे. भारत आणि पीडित कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करताना एकजुटीचा संदेश दिला आहे. पहलगाम हल्ल्याचा Saudi Arabia, Iran, Qatar, Jordan, Iraq, Afghanistan, Tajikistan, Arab League, Muslim World लीगने निषेध व्यक्त केला आहे. कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाने बुधवारी एक स्टेटमेंट जारी केले. कतार सरकार जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करते असं त्यांनी म्हटलं आहे. या हल्ल्यात अनेक निर्दोष लोक मारले गेले. काहीही कारण असलं तरी हिंसाचार, दहशतवाद आणि गुन्हेगारी कृत्यांविरोधात आमची कठोर भूमिका कायम आहे. भारत सरकार भारतीय जनता आणि पीडित कुटुंबाबद्दल तीव्र संवेदना व्यक्त केली आहे. जखमींच्या प्रकृतीला लवकरात लवकर आराम मिळावा अशी प्रार्थना करण्यात आली आहे. तर इराकने देखील परराष्ट्र मंत्रालयाकडून या हल्ल्याचा निषेध केला आहे. आपण भारतासोबत असल्याचं त्यांनी सांगितले आहे. पहलगाम क्षेत्रात झालेल्या या दहशतवादी हल्ल्याचा इराक सरकार निषेध करते. अनेक निरपराध लोकांचा यामध्ये बळी गेला आहे. शेकडो लोक प्रभावित झाले. आम्ही दहशतवादाच्या कुठल्याही प्रकाराविरोधात आहोत. इराकने भारत सरकार, जनता आणि पीडित परिवारांबद्दल संवेदना व्यक्त केली आहे.
तर जॉर्डननेच परराष्ट्र मंत्रालय आणि प्रवासी विषयाच्या विभागाने जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये सर्वसामान्य नागरिकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. या दुःखद घटनेनंतर आम्ही भारतासोबत आहोत, त्यांना आमचं पूर्ण समर्थन आहे, असं जॉर्डनने देखील म्हटले आहे. जॉर्डन सर्व प्रकारची हिंसा आणि दहशतवादाचा विरोध करते, असे त्यांनी म्हटले आहे. भारताला मिळालेल्या या सपोर्टबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून व्यक्त व्हा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.